श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, माझ्या Geeta's vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बुधवारी कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नयेत हे पाहणार आहोत. तसेच काही ज्योतिषी उपाय देखील पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हिंदू धर्मात बुधवारचा दिवस शुभ मानला जातो. बुधवार हा गणपतीचा दिवस म्हणून साजरा केला जातो, ज्याच्या नेहमी कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी पूजा केली जाते. असे मानले जाते की कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात बुधवारी करावी. पण बुधवारी कोणती कामे करू नयेत हे शास्त्रात सांगितले आहे. शास्त्रात अशी कामे सांगितली आहेत जी बुधवारी केल्याने तुमची बुद्धी नष्ट होते. बुधवारी विडा खाऊ नये. बुधवारी दूध आटवून रबडी, खवा किंवा खीर, बासुंदी असे पदार्थ बुधवारी खाण्यात घेऊ नयेत. तसेच बुधवारी नवीन बूट आणि कपडे खरेदी करू नका किंवा नवीन कपडे घालू नका. या दिवशी चुकूनही घरच्या किंवा बाहेरच्या मुलीला शिव्या देऊ नयेत. त्यांना त्यापेक्षा आदरपूर्वक घरी बोलावून भेटवस्तू दिल्या पाहिजेत. बुधवारी चुकूनही षंढांची चेष्टा करू नये, त्यापेक्षा त्यांना शक्य तितकी मदत केली पाहिजे. बुधवारी मुलींनी आपल्या माहेरच्या घरातून बाहेर पडू नये आणि पुरुषांनी सासरच्या घरी जाऊ नये असे म्हटले जाते. या दिवशी बहीण, मावशी आणि मुलीला घरी बोलवू नये. या दिवशी टूथपेस्ट, ब्रश किंवा केसांशी संबंधित कंगवा अशा कोणत्याही वस्तू खरेदी करू नयेत. जर तुम्ही मुलीची आई असाल तर बुधवारी आपले डोके, केस धुवू नयेत. असे केल्याने मुलीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. तांदूळ, भांडी यासारखे वस्तू बुधवारी खरेदी करू नयेत. तुमची इच्छा असल्यास बुधवारी उपवास करून गणेशाची पूजा सुरू करू शकता. बुधवारच्या उपवासात मीठ खाऊ नये. बुधवारी गाईला हिरवा पालेभाज्या, हिरवा चारा खायला द्या आणि गाईच्या पायांना स्पर्श करून गोमातेचा आशीर्वाद घ्या. बुधवारी गणेशाला गूळ आणि तूप अर्पण करा आणि गाईला देखील ते खाऊ घाला. असे मानले जाते की बुधवारी बुधग्रह केल्याने कुंडलीतील बुधाचे सर्व अशुभ प्रभाव दूर होतात. पैसे वाचवता येत नसतील तर बुधवारी उपवास करून कथा वाचा. बुधवारचा उपवास केल्याने जीवनात पैशांच्या कमतरतेपासून मुक्ती मिळते आणि सुखाची प्राप्ती होते. बुध हा वस्तूचा आणि व्यापाऱ्यांचा स्वामी मानला जातो. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात अडचणी येत असतील तर हे व्रत पाळल्यास त्या समस्या दूर होऊ शकतात. तसेच ओम एकदंताय विघ्नेः वक्रतुंडाय धीमहि तन्नो बुद्धी प्रचोदयात बुधवारी या मंत्राचा जप केल्याने भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या मंत्रांचा जप 108 वेळा केला पाहिजे. तसेच बुधवारी काही ज्योतिषी उपाय देखील सांगितले आहेत. जुनी मान्यता आहे की बुधवार हा गणपतीच्या पूजेचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी बुधग्रहाची पूजा केली जाते. जर व्यक्तीच्या पत्रिकेत बुधग्रह अशुभ स्थितीत असेल तर बुधवारी येथे दिलेले उपाय केले तर नक्कीच फायदा होईल. बुधवारी सकाळी स्नान वगैरे करून गणपतीच्या देवळात जाऊन दुर्वा अर्पित कराव्या. दुर्वांची 11 किंवा 21 जोडी अर्पित करावी. गाईला हिरवं गवत खाऊ घाला. शास्त्रानुसार गाईला पूजनीय आणि पवित्र मानण्यात आले आहे. गोमातेची सेवा करणाऱ्या व्यक्तीवर ईश्वराची सदैव कृपा राहते. एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा मंदिरात हिरव्या मुगाचे दान करा. मूग हे बुधग्रहाशी संबंधित धान्य आहे. याचे दान केल्याने बुधग्रहाचे सर्व दोष शांत होतात. सर्वात लहान बोटात पाचू रत्न धारण केले पाहिजे. पन्ना धारण करणाऱ्या एखाद्या ज्योतिषीला आपली पत्रिका जरूर दाखवून द्यायला पाहिजे. गणपतीला बुधवारी मोदकांचा नैवेद्य दाखवायला पाहिजे. अशा प्रकारे बुधवारी कोणत्या कामे करावीत आणि कोणती कामे करू नयेत हे पाहिले. तसेच ज्योतिषांचे हे 5 उपाय देखील आपण पाहिले आहेत. हे जर तुम्ही बुधवारी केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी कमी होतील आणि जीवनात आनंदी आनंद निर्माण होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.